असं देवस्थान म्हणजे या परभणी जिल्ह्यामध्ये असं देवस्थान तुम्हाला कोण्या ठिकाणी पाहायला भेटणार नाही.
त्या ठिकाणाहून आपल्याला इकडं आतमध्ये येण्यासाठी सेपरेट हा पूल केलेला आहे बघण्यासाठी. पूर्ण गोदावरी नदी आतमध्ये येऊन बघू शकता. पहिले नव्हता हा पूल, आता नवीन झालेला आहे.
जी इच्छा असेल ती पूर्ण होते.
मंडळी, स्वयंभू महारुद्र हनुमान मंदिर हे पालम तालुक्यातील महसुली क्षेत्रात भोगाव या ठिकाणी आहे. हनुमान मंदिर गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं असल्यामुळे त्याला पवित्र स्थान मानले जाते.
एकही दिवस न खडा होता असा अन्नदानाचा कार्यक्रम चालू राहतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पालम तालुक्यामध्ये भोगावच्या मारुतीच्या दर्शनासाठी. पाठीमागे बघू शकता, आज आहे शनिवार आणि शनिवारचे भरपूर या ठिकाणी गर्दी असते. आतमध्ये जाऊयात आपण आणि दर्शन घेऊयात पूर्णपणे. हा व्लॉग बघा तुम्ही शेवटपर्यंत, पूर्ण मंदिर बघायला मिळेल.
विठ्ठल रखुमाईला भजणारे भक्त भाविक लोक या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात.
मित्रांनो बघू शकता, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आता अशा प्रकारचे मंदिर आहे. समोरून आता आपण प्रवेश करणार आहोत आतमध्ये. खूप मोठं मंदिर आहे आणि दर शनिवारी या ठिकाणी महाप्रसाद असतो. त्या तिकडे महाप्रसाद चालू आहे मित्रांनो, बघू शकता. हा, तर जाता जाता आपण महाप्रसाद खाऊन जाणार आहोत. बघू शकता तिकडे चालू आहे.
वर्षाच्या 12ही महिने सातत्याने या देवस्थानावर भक्तगणांची गर्दी पाहायला मिळते.
रामकृष्ण हरी. आज श्री क्षेत्र भोगाव मारुतीचे तालुका पालम जिल्हा परभणी या ठिकाणी देवस्थानची माहिती देण्याकरता मला इथे बोलवण्यात आलं आहे किंवा मी या ठिकाणचाच आहे. तर या ठिकाणी रोज 365 दिवस अन्नदानाचा कार्यक्रम चालला जातो कंटिन्यू. एकही दिवस अन्नदान नाही म्हणून नाही, फक्त एकादशच्या दिवशी फळाची सुविधा होती. तर त्या ठिकाणी असं पाहायचं झालं तर काही मारुती आपण स्थापित केलेले असतात, पण हा मारुती जाज्वल्य किंवा देवस्थान जाज्वल्य किंवा प्रगट स्वयंभू मारुती असल्यामुळे या ठिकाणी अखंड मनपूर्ती किंवा मनाच्या कामना पूर्ण होतात.
थोडं जाऊन आवाज येतो.
कोणाला संतती नसेल किंवा अन्नदान इच्छा असेल किंवा कोणाची काही जी इच्छा असेल ती पूर्ण होते.
हा.
तर त्या प्रकारे या ठिकाणी असे मनसंकल्पाचे पूर्ण कार्यक्रम होतात. त्या निमित्ताने या ठिकाणी एकही दिवस न खडा होता असा अन्नदानाचा कार्यक्रम चालू राहतो. रोज 1500 अन्नदान, 1500 लोकांचं अन्नदान चालू राहते.
हा.
शनिवारी पहाटे 3 पासून 4:30 पासून किंवा 4 पासून अखंड मारुतीला पाणी घालण्याचा कार्यक्रम, अभिषेकाचा कार्यक्रम चालू राहतो. 12-1 पर्यंत. एकला शेवटचा अभिषेक झाला, त्यानंतर मारुतीला दरवाजाला भंडारा सुरू होत होतो.
हां हां
अभिषेक झाल्यानंतर भंडारा सुरू झाला. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता 7 वाजता 1 8 9 10 वाजता पण चालू राहते अन्नदान.
हां.
अशा प्रकारे या देवस्थानचं महत्व आहे.
मित्रांनो बघू शकता, हा अशा प्रकारचा प्रवेशद्वार आहे या ठिकाणी. हां,
ठिकाण आहे.
निसर्गमय आणि <clears throat> समोर आहे गोदावरी नदी. गोदावरी नदीला जाण्यासाठी आपल्याला तिकडे पूल केलेला आहे. आपण वरती जाऊन बघणार आहोत प्रॉपरमध्ये. तत्पूर्वी या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचं पूर्ण मंदिर. हां, आणि मित्रांनो इकडे शनी देवस्थान आहे, त्याचं पण आपण दर्शन घेऊयात.
असं देवस्थान म्हणजे या परभणी जिल्ह्यामध्ये असं देवस्थान तुम्हाला कोण्या ठिकाणी पाहायला भेटणार नाही. अन्नदानाच्या बाबतीत पुन्हा त्यानंतर मनसंकल्पनाच्या बाबतीत म्हणा, कोणी कुठं रोट कोठे कोणी अन्नदान करणार भरपूर असतात, कोणी लग्नात करत आहे, पण ह्या ठिकाणी अन्नदान येथे येत एक शीत दिली अन्न होय कोटी कुळाचे उदाहरण सकळ कुळे राहणं हे तीर्थाचे महिमान महिमात या तीर्थाचा महिमा आहे का हे दंडकारण्य म्हणलं जातं याला.
हां.
ज्यावेळेस श्रीराम प्रभू वनवासाला जात होते त्या ठिकाणी या ठिकाणाहून गेले. पलीकडे जर पाहायला गेलं तर भारद्वाज ऋषी म्हणून या ठिकाणी भारद्वाज ऋषी इथे आश्रम आहे त्यांचा. पलीकडे गेलं भारकंडे ऋषी, तिकडे गेलं सातीपलचे 7 ऋषी. असे या सर्व गोदावरीच्या काठाने श्रीराम प्रभू, माता सीतामाई, लक्ष्मण प्रभू, लक्ष्मण भैया या ठिकाणी गेलेले आहेत. असं या इथल्या भगवंताच्या देवस्थानचा इतिहास आहे. रामकृष्ण हरी.
लोक दर्शनासाठीच नाही तर श्रद्धेपोटी केलेल्या नवसाची परतफेड करायला पण या ठिकाणी येतात. नवस फेडायला म्हणजेच आपलं एखादं काम होत नसेल तर त्या मनातल्या मनात देवाला सांगितलं जातंय आणि त्याची पूर्ती झाल्यानंतर त्या ठिकाणी देवाचा नवस फेडण्यासाठी जशी ऐपत असेल त्याप्रमाणे भोजन दिले जाते. आणि देवस्थानाच्या व्यवस्थापन कमिटीला नावं नोंदणीसाठी तारीख मागितल्यावर मात्र 5 ते 6 महिने किंवा 1 वर्षानंतर तारीख मिळते. यावरून आपण अंदाजा लावू शकतो की भक्तांची वेटिंग लिस्ट किती मोठी असेल.
मित्रांनो, इकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि समोर मारुतीरायाचं मंदिर आहे. चला प्रत्यक्षात आपण दर्शन घेऊयात आता मारुतीरायाचं आणि आतमधून बघूयात कशा प्रकारे मंदिर आहे.
अशा प्रकारे पूर्ण परिसर आहे. या ठिकाणी भरपूर मोठी जागा आहे पाठीमागून मंदिराच्या आणि पलीकडून नदी आहे, ती नदी पण तुम्हाला दाखवणार आहे मी आता लगेच. आणि इकडे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो, चला बघूयात आपण. मित्रांनो, मंदिराच्या उजव्या बाजूलाच महाप्रसाद चालू आहे. कंटिन्यू शनिवारी दिवसभर महाप्रसाद या ठिकाणी चालू असतो. तर आता आपण महाप्रसाद घेऊयात. बघू शकता या ठिकाणी पूर्ण मंडळी महाप्रसाद चा आस्वाद घेत आहेत. भरपूर अशी मोठी जागा आहे मंदिराच्या पाठीमागून. ह्या इकडे आपण हनुमंतरायाचं दर्शन घेतलं, मारुतीचं दर्शन घेतलं. हे मंदिर मेन, ह्या मंदिराच्या पाठीमागेच भरपूर अशी जागा आहे रिकामी, भरपूर बघू शकता तुम्ही या ठिकाणी जेवणासाठी. मित्रांनो, या ठिकाणी आमचा महाप्रसाद खाऊन झालेला आहे, करून झालेला आहे. आणि पाठीमागे बघू शकतो आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत किचन जवळ. मंदिराचं सेपरेट एक किचन आहे आणि या ठिकाणी स्वयंपाक केला जातो. पूर्ण असं मोठं पत्राचं तयार केलेलं किचन आहे, बघू शकता आतमधून. या ठिकाणी अशा प्रकारचं यामध्ये भात, वरण आणि बुंदी, चपाती अशा प्रकारचं होतं आज महाप्रसाद.
नगरभूषणाचा कार्यक्रम पूर्वीच्या काळी फक्त शनिवारी असायचा, तोच जेवणाचा कार्यक्रम आता 12ही महिने सतत या ठिकाणी चालू असतो. एकेकाळी 100 ते 200 च्या संख्येने येणारे भक्त भाविक आज हजारोंच्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येतात. या देवस्थानाला बाकीच्या देवस्थानपेक्षा दर शनिवारी मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
आता आपण चाललो आहोत गोदावरी नदी पाहण्यासाठी. पूर्णपणे प्रिपेअरमध्ये दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि या ठिकाणी पायऱ्या आहेत समोर बघू शकता मित्रांनो. त्या ठिकाणाहून आपल्याला इकडं आतमध्ये येण्यासाठी सेपरेट हा पूल केलेला आहे बघण्यासाठी. पूर्ण गोदावरी नदी आतमध्ये येऊन बघू शकता. पहिले नव्हता हा पूल, आता नवीन झालेला आहे. समोरून बघू शकता पूर्ण नदी आहे, एक नंबर. सूर्य अस्ताला आलेला आहे, त्याच्यामुळं व्ह्यू तर एक नंबर दिसत आहे.